नमस्कार, आपण बघत आहात MH24 news Maharashtra. मी सय्यद कलीम मुसा, माझे सहकारी मुसा अन्सारी आणि सुरेश चव्हाण. मी आता ढोकी लातूर बार्शीकडे जाणारा हा रस्ता आहे. ढोकी थोड्या अंतरावर आहे आणि ही रस्त्याचा मी तुम्हाला खड्डा दाखवतो. आमच्या सहकार्याला एक विनंती करतो, त्यांनी खड्डा दाखवावा. हा खड्डा, ह्या खड्ड्यात जर रात्रीच्या वेळेस जर खड्ड्यात गाडी आदळली तर गाडीचं ॲक्सिडेंट होण्याचं प्रमाण वाढू शकतो, ही नाकारता येत नाही. आपण बघू शकतो वाहनधारकांना किती कसरत करावं लागते ह्याच्यामुळं. आता ही खड्डा जी आहे, मी खड्डा तुम्हाला टेपनं मोजून दाखवतो. आता ही खड्डा मी दाखवतो. 7 इंचाचा खड्डा आहे आणि त्याची लांबी दाखवतो मी. 6 फूट आडवं, 4 फूट, 6 बाय 4 आणि 7 इंच खोल असा हा खड्डा आहे. त्याच्यामुळं वाहनधारकांना किंवा टू व्हीलर असतील, फोर व्हीलर असतील किंवा ॲम्ब्युलन्स असेल, ही खड्डा एवढा खतरनाक आहे. मी जास्त काय सार्वजनिक बांधकामाला काय बोलणार नाही. मी आज फक्त दाखवण्याचं काम करतो का तर सार्वजनिक बांधकाम हा झोपीचा सोंग घेतलेला आहे. त्यांच्या मर्जीतल्या लोकांना काम देणं, छान छू करणं आणि बिलं उचलणं, बस तेवढाच प्रकार आज चालू आहे असं नागरिकातून ऐकायला मिळत आहे. आपण बघू शकता ही सडक आली. आता ही गाडी आली, गाडी येत होते, गाडी कधी कळू ही गाडी आहे. ह्या खड्ड्यामुळं वाहनांना पलीकडे दाखव, एकदम पुढून जर काही वाहन आलं तर ॲक्सिडेंट होण्याचे प्रमाण नाकारता येत नाही किंवा दुखापत होण्याचं नाकारता येत नाही. अजून मी तुम्हाला पुढं दाखवणार आहे. ह्याच्या पुढं अजून एक दोन खड्डे आहेत. हा खड्डा बघू शकता. आता खड्डा आपण मोजणार आहेत. हॅलो, हां,
ये दिखा तुम्हाला.
आता ही खड्डा ह्या लिहो कॅमेरा. 8 इंचाचा खड्डा आहे. हा लांबी
5 फूट.
5 फूट. हा आडवा घे.
2.5 फूट रुंदी आणि 5 फूट लांबी आणि 7 इंच खाली आहे. मला ट्रक असेल रात्रीच्या वेळेस किंवा टू व्हीलर असेल रात्रीच्या वेळेस किंवा फोर व्हीलर असेल तर दुर्घटना घडणार म्हणजे घडणार ही 100% खरं आहे. पाट्या तुटणे किंवा बॅलन्स आउट होणे किंवा गाडीवर ताबा न राहणे ही सर्व प्रकार होऊ शकतं, आपण बघू शकता ही. त्याच्यामुळं तात्काळ सार्वजनिक बांधकामाने हे काम करणं गरजेचं आहे. का जीव गेल्यानंतर काम करेल अशी चर्चा नागरिकातून होताना दिसत आहे. ही पुढं अजून मी खड्डा तुम्हाला दाखवतोय. ही सत्य परिस्थिती आम्ही फक्त दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. बघू शकता आपण आपल्या MH24 news Maharashtra. ही खड्डा, इथं पण खड्डा, ही दृश्य तुम्ही बघू शकता आपण. हा खड्डा बघू शकता. आता आपण खड्डा आपण मोजणार आहेत. हॅलो,
ये दिखा तो नहीं, आवाज नहीं जाएंगे ना फिर.
आता एक खड्डा ह्या लिहो कॅमेरा. 8 इंचाचा खड्डा आहे. हा लांबी 5 फूट. हा आडवा घे. 2.5 फूट. 2.5 फूट रुंदी आणि 5 फूट लांबी आणि 7 इंच खाली आहे. मला सांगा, अगर ट्रक असेल रात्रीच्या वेळेस किंवा टू व्हीलर असेल रात्रीच्या वेळेस किंवा फोर व्हीलर असेल तर दुर्घटना घडणार म्हणजे घडणार ही 100% खरं आहे. पाट्या तुटणे किंवा बॅलन्स आउट होणे किंवा गाडीवर ताबा न राहणे ही सर्व प्रकार होऊ शकतं, आपण बघू शकता ही. त्याच्यामुळं तात्काळ सार्वजनिक बांधकामाने हे काम करणं गरजेचं आहे. का जीव गेल्यानंतर काम करेल अशी चर्चा नागरिकातून होताना दिसत आहे. ही पुढं अजून मी खड्डा तुम्हाला दाखवतोय. ही सत्य परिस्थिती आम्ही फक्त दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. बघू शकता आपण आपल्या MH24 news Maharashtra. ही खड्डा, इथं पण खड्डा, ही दृश्य तुम्ही बघू शकता आपण.
ते वाहने सावकाश नाही तर समोर खड्डा आहे, तर कमीत कमी वाहन चालक दमानं वाहन घेईल, त्याच्यामुळे ते अपघात घडणार नाहीत. पण सार्वजनिक बांधकामाला तेवढं काय वेळच नाही असं दिसून येतं. ही खड्डा आता मी मोजून बघतो, याची लांबी या खड्ड्याची
5 फूट.
5 फूट, रुंदी 3 फूट आणि खोली 2.5-3 इंच. जर हा सहावा खड्डा आहे ढोकीजवळ. आपण बघू शकतो, हिची आपण लांबी बघू,
4 फूट.
4 फूट आहे. हा
4 बाय 4.
4 बाय 4चा ना 2.5 ते 1.5 ते 2 इंच खड्डा, म्हणजे वाहन चालकांचा जीव मुठीत. आता इथं आपल्या इथं आपल्यासोबत तिथले स्थानिक नागरिक, आपण त्यांच्याशी विचारू. गावाजवळ आलेलो आहे, ही ढोकी समोर आहे. ढोकी बार्शी मुरुड जाणारा रस्ता आहे. आपल्यासोबत आपल्या इथले रहिवासी आहेत, नागरिकांना विचार. तुमचं नाव काय?
अंकुश बोडके.
बरं, ह्या रस्त्याविषयी तुम्हाला काय माहिती?
या रस्त्यावर आम्ही 50 वर्षापासून जातो. तर ही रस्ता पहिल्यापासून असाच आहे. कसं खसळे खड्डे पिड्डे आहेत.
हां, दुखापत किती जणांना झाली आतापर्यंत?
हां, पडलेले. दुखापत झाले आता जवळजवळ एक वर्षात होते, जर 400 लोक लोक हे होते.
म्हणजे पडणं, गाड्यावरून घसरून हे होणं, खड्ड्यामुळे.
हां, गाड्यावरून घसरण.